एकल महिलांनी दूध वाटून केला गटारीला दारूचा धिक्कार. गटारी अमावस्या आणि दारू हे अनेक वर्ष समीकरण झालं आहे. ते समीकरण तोडण्यासाठी आज अकोल्यात एकल महिलांनी दारू नको दूध प्या असा अभिनव कार्यक्रम घेत एस टी स्टँडवर दुधाचे वाटप केले. द दारूचा नव्हे दुधाचा असा बोर्ड लावून त्याखाली आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन झाले व एकल महिलांचे हस्ते सर्वांना दूध वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील राजकीय कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना हेरंब कुलकर्णी म्हणाले की दारूचा प्रश्न आणि एकल महिलांचा प्रश्न हा जवळचा संबंध आहे. अनेक महिला केवळ दारूमुळे विधवा होत आहेत, त्यामुळे दारू विरोधी प्रबोधन एकल महिला समिती करत आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आषाढ अमावस्या हा प्रकाशाचा दिवस आहे, पण तो दिवस दारूने बदनाम केला, आता व्यसन बदनाम करण्याची वेळ आली आहे. तालुक्यातील दारू बंद करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. जर तालुक्यातील दारू थांबली नाही तर पंधरा ऑगस्टपासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत. लिंगदेव येथील दारू दुकाने फोडून दारू पकडून देणाऱ्या महिलांचे आमदार व सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केलं. यावेळी कल्पना सोनुले, वैशाली राजगुरू, गीतांजली बंदावणे, प्रतिमा कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त करून दारूने संसार कसे उद्ध्वस्त होतात हे सांगितलं. यावेळी हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांनी व्यसनमुक्त समाजाची गरज व त्यामागील धार्मिक भावना स्पष्ट केली. यावेळी तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी अकोले तालुक्यात दारूविरोधी जी आक्रमक जनभावना आहे ती महत्त्वाची आहे व हा उपक्रम अतिशय आदर्श आहे. तर कार्यक्रमाचा समारोप डॉक्टर संदीप कडलक यांनी केला व सर्वांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने सामाजिक, राजकीय कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
अकोले तालुक्याला एक आदर्श असा घालून दिला जात आहे. आपले आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते आणि एकल महिलांच्या हस्ते आज अकोल्यातल्या नागरिकांना द दारूच्या ऐवजी द दुधाचा ही गोष्ट सर्वांनी अंमलात आणण्यासाठी या ठिकाणी दुधाचं वाटप करण्यात आलं. मी अकोलेकरांच्या वतीने खरं तर टाळ्या वाजवून या सर्व महिलांचं कौतुक करतो आणि माननीय तहसीलदार साहेबांनाही आमदार साहेबांनी विनंती केली की यापुढे अकोले तालुक्यातला सर्व ठिकाणी जे सगळ्या प्रकारचे जे काही व्यसन आहे ते बंद होण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहात. त्यात यानंतर आपण अकोलेकरांचं प्रबोधन करून त्यामध्ये आपल्याला एक साथी साथ देऊया. खरं तर व्यसनांच्या मुळे कित्येक संसार देशोधडीला लागले. आजचा दिवस खरं तर आपल्या आदिवासी डोंगराळ भागामधला कष्टकरी, काबाड कष्ट करणारा हा वर्ग दिवसभर कमाई करतो आणि त्यातला कित्येक खर्च जर आपल्या व्यसनावर खर्च करत असेल तर त्या बिचाऱ्या माऊलीला संसार चालवणं जड होतं. आणि म्हणून या संसार आपले संसार जरी उद्ध्वस्त झाले तर इतरांचे संसार उद्ध्वस्त होऊ नये हीच एकमेव गोष्ट घेऊन त्यांनी हा उपक्रम केला. खरं तर पुन्हा एकदा त्यांचे सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमदार साहेब आणि सर्व कार्यकर्ते आले, त्या सर्वांचं एकल महिलांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्व अकोलेकरांना या दुधाचा आस्वाद घ्यावा आणि व्यसन सोडावे, व्यसन सोडणार हाच संकल्प आपण या निमित्ताने करूया आणि थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर हिंदू धर्मामध्ये इथून पुढचे चार महिने खूप महत्वाचे चातुर्मास आणि मग हा शेवटचा दिवस काही जण गटार अमावस्या म्हणतात, परंतु मला आनंद वाटतोय की आपल्या तालुक्यामध्ये गटारी अमावस्या म्हणून हा दिवस एवढा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. पण तरी सुद्धा आज परत एकदा आठवून देण्यासाठी साऊ फाउंडेशन आणि एकल महिलांच्या वतीनं, हेरमजी आणि कुलकर्णी मॅडमच्या वतीनं द दारूचा नाही तर द दुधाचा, म्हणजे पहिल्यांदा आपण सगळे जन्माला आलो आणि पहिला श्वास घेतला आणि दुसरं काय केलं असेल तर स्तनपान केला. आईच्या दुधापासून आता गाईच्या दुधापर्यंत, म्हशीच्या दुधापर्यंत ते सगळं पौष्टिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि दारूमुळे कित्येक जणांचे संसार बरबाद झाले. म्हणजे दारू विकणाऱ्यापासून तर दारू पिणाऱ्यापर्यंत कुणीच सुखी नाही. त्यांना संध्याकाळी जाऊन थोडं डोळे अडकून चिंतन करा की अरे मी दारूची वैध दुकान, अवैध दुकान, वैधही सारखे ना अवैधही सारखे. आता शासनानं वैध दुकानांना परवाने दिले, त्यामुळं आम्हाला त्यांच्या विरुद्ध आंदोलन करता येत, पण अवैध दारू बंद झाली पाहिजे गावागावामध्ये. लिंगदेवच्या महिलांनी आज जो उपक्रम घेतला की दारूचे दुकान फोडले, दारुड्यांना थोडं धक्काबुक्की करून बाजूला केलं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजल्या. म्हणजे आज त्यांनी धक्काबुक्की केली, उद्या फटकून पण काढतील कदाचित. त्यामुळं गावागावात महिला एकत्र येत आहेत आणि त्या एकत्र येत आहे म्हणून दारू सोडण्यापेक्षा आपली पण नैतिकता, आपली पण जबाबदारी संसाराबद्दल, गावाबद्दल, या देशाबद्दलची नैतिकता म्हणून आपण मला वाटतं दारू सोडून द्यावी. आली दारूची आठवण तर त्याऐवजी दूध प्यावं.
एखादा म्हटलं त्याचे कोण पैसे देणार, तर वाटलं तर बिल माझ्या अंगात अकाउंटवर पाठवून तर मी बिल पेड करायचं काम. पण आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तसं हेरंजी तुम्ही काही मानत नाही, पण आम्ही मानतो. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि तो योग चांगला असतो म्हणे. त्या निमित्तानं आज आपण दुधाचं वाटप करतोय. म्हणजे योग चांगला आहे म्हणजे या अकोले तालुक्यात नक्की अवैध दारू हद्दपार करण्यासाठी आपण सगळेजण पुढे आलो तर ती होईल. मला वाटतं त्याबरोबर गुटखा सम्राट कुणी असतील तर त्यांनी पण टपऱ्यांवरती गुटखे विकू नये. एवढा मोठा गुटखा खर तर जेव्हा अकोल्यात सापडला म्हणजे आमची शर्मेनं त्या विधान भवनामध्ये मान खाली गेली. तिथले आमदार आम्हाला विचारत होते, का रे खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटखा तुमच्या तालुक्यात येतो का? तर त्यावरती आमच्याकडे उत्तर नव्हतं. बापांनो, भावांनो, माझी विनंती राहील की गुटखा खाऊ नका, मटका खेळू नका, दारूपासून दूर राहा आणि चांगल्या वळणावरती या. वाल्याचा वाल्मिकी झाला तर तुमचं स्वागतच आहे, आणि नाही वाल्याचा वाल वाल्याच राहिला तर त्याला घर सुद्धा स्वीकारत नाही, अशी परिस्थिती आहे. आज आमच्या भगिनींच्या जे मनोगत आहे की आमचे संसार या दारुड्यांमुळे उजाडले गेले किंवा नवऱ्याचा देहांत झाला आणि घरातून आम्ही एकट्या पडलो, तर ह्या निमित्तानं माझी नम्र विनंती आहे सगळ्या भावांना की दारूला हद्दपार करा. या निमित्त आमचे तहसीलदार साहेब आले. तहसीलदार साहेब, न दारूचा नाही तर दुधाचा, असा आमच्या सगळ्या भगिनींनी संदेश दिलाय आणि तो आम्ही महाराष्ट्रात देशात पोहोचवतोय. परत एकदा हे अभियान सुरू आहे, याबद्दल मनापासून मनापासून आभार मानतो. आणि जर ही दारू बंद नाही झाली तर स्वातंत्र्य दिनापासून हेरमजी आणि आम्ही सगळेजण तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे. त्यामुळं तालुक्याचा पालक म्हणून तुम्हाला विनंती वजा सूचना करतो की यासाठी कडक अंमलबजावणीच्या कार्यवाहीच्या सूचना तुम्ही पारित करा आणि या निमित्तानं या तालुक्यातील अवैध दारू बंद झाली पाहिजे, यासाठी आपण एक एकजूट होऊया. परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.